ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
साम-दाम-दंड-भेदामुळे ठाकरे बंधूंची मुंबईत सत्ता येणे अवघड: लक्ष्मण हाके. भाजपसह सर्वच पक्षांनी महानगरपालिकांमधून ओबीसींना हद्दपार केलं आहे. ओबीसी नेतृत्वाची भ्रूणहत्या या निवडणुकांमध्ये झाल्याचा गंभीर आरोप ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी केला आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजपकडून साम-दाम-दंड-भेदाचा वापर सुरू असल्याने ठाकरे बंधूंना त्याचा प्रतिकार करणं अवघड जाईल. त्यामुळे मुंबई महापालिकेत ठाकरे बंधूंची सत्ता येणं कठीण आहे, असे वक्तव्यही प्राध्यापक हाके यांनी केलं. पाहूया ते काय म्हणतात.
परंतु तरीसुद्धा भाजपने त्यांच्या मांडीला मांडी लावून दिसतो.
हे हे खरं हे अजितदादांचं वक्तव्य हे खरा भारतीय जनता पार्टीचा जो ग्रासरूटचा कार्यकर्ता आहे त्याचं मनोधैर्य खच्ची करणार आहे. जर अजितदादा पवारांच्या विरोधामध्ये इथला शेतकरी लढला, इथला शोषित वंचित लढला, इथल्या दीनदलितांच्या चळवळी लढल्या, ऊस उत्पादक शेतकरी लढला, त्याच अजितदादा पवारला जर भारतीय जनता पार्टी त्याच्यावर आरोप करूनही जर मांडीला मांडी लावून एवढी मगरुरीची भाषा अजितदादा पवार बोलणार असतील. काल परवा अजितदादा पवार म्हणाले की झालं गेलं गंगेला मिळालं. जे भाजपा गंगेचं शुद्धीकरण करू पाहते, पवित्रीकरण करू पाहते, त्याच शुद्ध पवित्र गंगेमध्ये पवार फॅमिलीसारखी गटारगंगा जर मिसळत असेल तर भाजपच्या मूळ कार्यकर्त्यांना कुणाकडे बघायचं? अजून एक मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामधला विरोधक हा जवळजवळ संपुष्टात आणलेला आहे सत्ताधारी वर्गानं. कारण भाजपाबरोबर युती कुणाची आहे? अजितदादा पवारांची. अजितदादा पवारांबरोबर युती कुणाची आहे? शरद पवारांची. शरद पवारांबरोबर युती कुणाची आहे? काँग्रेसची. काँग्रेसबरोबर युती कुणाची आहे? शिवसेनेची. परत काँग्रेसबरोबर युती कुणाची आहे? वंचितची. अरे मग विरोधात राहिलं कोण? हे सर्कल पूर्ण होतंय आणि प्रत्येकाला घाई लागली की आम्हाला सत्तेत जायची. त्यामुळं महाराष्ट्रामधला विरोधक हा पूर्णपणे संपलेला आहे, संपुष्टात आलेला आहे. आता जनसामान्यांची जबाबदारी आहे की या सत्ताधारी वर्गाला किंवा वास्तव परिस्थिती मांडायला तुम्हाला पुढं यावं लागेल आणि क्रांती घडवावी लागेल.
अजितदादांच्या मुलाचा पार्थ पवारचा घोटाळा काही महिन्यांपूर्वी समोर आला, त्याचा कितपत परिणाम या निवडणुकीवर दिसतो?
काही परिणाम होणार नाही. अजितदादा पवार किंवा शरद पवार एका बाजूला मुखात नाव घेतात फुले शाहू आंबेडकर आणि तिकीट देताना मात्र बोडके, नायर, आंदेकर. इकडं म्हणायचं फुले शाहू आंबेडकर, तिकीट मात्र द्यायची बोडके, नायर, आंदेकर. हे पवार फॅमिलीचं हे सूत्र आहे. कुठल्या भावनेनं, कुठल्या तोंडानं आम्ही पुरोगामी हे म्हणतात लोक. त्यामुळं अजितदादा पवार असोत की शरद पवार असोत की सुप्रिया सुळे असो किंवा भाजप असो, ही सगळी माणसं सत्तेसाठी हापापलेली आहेत. जनसामान्य चळवळीतला कार्यकर्ता, जनसामान्य पक्षासाठी झटणारा, सतरंजा उचलणारा, झेंडे लावणारा कार्यकर कार्यकर्ता मात्र प्रचंड नाराज आहे, उदासीन आहे. बारामतीमध्ये आम्ही विरोधामधनं आम्ही एक बसपाचा उमेदवार उभा केला होता, तो निवडून दिला आहे बारामतीतल्या जनतेनं. चार पाच उमेदवार निवडून दिलेले आहेत. आम्ही ज्या उमेदवाराचा प्रचार केला त्यानं नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये दोन नंबरची मतं घेतलेली आहेत. त्यामुळं ग्रासरूटला आम्ही फिरतोय. या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये एवढी प्रचंड घुसमट आणि एक एवढी नाराजी आहे प्रचंड जनसामान्यामध्ये. आत्ता जरी तुम्ही पंचायत राजमध्ये निवडणुका तुमच्या यंत्रणेच्या जोरावर, पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर जिंकल्या तरी भारतीय जनता पार्टीचा अँटी इन्कम्बंट सुरू झालेला आहे.
लोकसभेमध्ये एकीकडे.